80 वर्ष मैत्रीचं अतूट नातं जपणाऱ्या सातारच्या न्यू इंग्लिश स्कूलमधील बालमित्रांनी साजरा केला सहस्त्रचंद्रदर्शन सोहळा. मैत्री एक हवं हवंसं वाटणारं आपुलकीचं नातं. मैत्रीच्या नात्यात कोणतीही बंधनं नसतात. जगातील सर्व नात्यांच्या पलीकडे असलेलं मैत्रीचं नातं आयुष्यभर साथ देतं. मैत्रीचे हे बंध एकमेकांशी कधी जुळतात हे कुणालाच कळत नाही. आई वडिलांमुळे निर्माण झालेली नाती आपल्याला कुटुंबाकडूनच मिळतात. प्रेम आणि आपुलकी असलेली ही रक्ताची नाती आपल्याला आयुष्यभर सोबत करतात. पण मैत्रीची नाती काही वेगळीच असतात. याचं एक अनोखं उदाहरण म्हणजे साताऱ्यातील बालमित्रांनी एकत्र येत सहस्त्रचंद्रदर्शन सोहळा साजरा केला आहे. 1961 साली साताऱ्यातील न्यू इंग्लिश स्कूल या विद्यालयातून त्यांची 10वी पूर्ण झाली. यामध्ये बालपणापासून आज वयाच्या 80तही एकमेकांचे ऋणानुबंध तितकेच घट्ट असल्याचं पुन्हा एकदा दिसून आलं. यावेळी या बालमित्रांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. जिथे विचार जुळतात तिथेच मैत्री फुलते. शेवटच्या इनिंगच्या कट्ट्यावर मैत्रीचे हास्याचे फवारे उडतात तर कधी सुखदुःखाच्या गोष्टी सांगितल्या जातात. अशा वेळी थरथरलेले हात एकमेकांना साथ देताना दिसतात. हे यांच्या मैत्रीतील एक भावनिक वास्तव आहे. सहस्त्रचंद्रदर्शन हा एक धार्मिक तसंच सामाजिक समारंभ आहे. एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात 1000 पौर्णिमा येऊन गेल्या की हा समारंभ करता येतो. या सहस्त्रचंद्रदर्शन समारंभाच्या दिवशी नातेवाईकांच्या आणि मित्रमंडळींच्या उपस्थितीत एक होम हवनादी धार्मिक विधी करण्यात येतो. जगातील सर्वात सुंदर, सहज आणि निकोप मैत्रीचं नातं आज या कार्यक्रमात पाहायला मिळालं. आयुष्याच्या सांजवेळी एकटेपणा दूर करण्यासाठी बालमित्रांची सोबत असणारे मित्र फारच नशीबवान असतात हे आज दिसून आलंय. यावेळी शंकर खुर्द, विजय केसकर, तारानाथ गोळिवडेकर, रमेश ठोंबरे, मनोहर अष्टावधानी, सुधीर बोकील, त्र्यंबक ननावरे, सतीश गोडबोले, सुरेश भस्मे, माधव गुरव, अनिल कोल्हापुरे, विजय बाकरे, अशोक वाळिंबे, नारायण दोशी, बाळासाहेब आंबेकर या सर्व बालमित्रांनी एकत्र येत हा सहस्त्रचंद्रदर्शन सोहळा साजरा केला. म्हातारपण हे देवाने माणसाला दिलेलं दुसरं बालपणच आहे आणि या वयामध्ये संपूर्ण आयुष्य समाधानी आणि आनंदाने पूर्ण जगावं असं वाटत असतं. आजच्या तरुण पिढीबरोबर जुळवून घेतानाच त्यांचं मन राखताना स्वतःची आवड, छंद बाजूला ठेवावे लागतात, असं असतं हे म्हातारपण.
वृद्धापकाळात दोन गोष्टी हाताशी असतात. एक म्हणजे निवृत्तीनंतर मिळालेला वेळ आणि दुसरी कमतरता ती म्हणजे जवळच्या माणसांचा सहवास. हे मित्र महिन्यातून एकदा सर्वजण एकत्रित येऊन गप्पा गोष्टी करणे, सहलीला जाणे, जेवण करणे, कुणाची आर्थिक अडचण असेल त्यांना मदत करणे, अशा पद्धतीची यांची अनोखी मैत्री. अशा 18 वर्षांच्या तरुण मित्रांना Lokvrttaचा सलाम.
हातात हात घालायला लावू. हा, सगळ्यांनी हात वर करा, असे हलवा. असं असं करा फक्त.
औषध खालून करणार आहेत, एकदम करणार आहेत सगळे.
शेखर रक्ष मां.
रत्नसानुशरासनं रजताद्रिशृङ्गनिकेतनं शिञ्जिनीकृतपन्नगेश्वरमच्युताननसायकं क्षिप्रदग्धपुरत्रयं त्रिदिवालयैरभिवन्दितं
चंद्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः. चंद्रशेखर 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 पाहि मां. चंद्रशेखर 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 रक्ष मां.
पञ्चपादपपुष्पगन्धपदाम्बुजद्वयशोभितं भाललोचनजातपावकदग्धमन्मथविग्रहं भस्मदग्धकलेवरं भवनाशनं भवमव्ययं
चंद्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः. चंद्रशेखर चंद्रशेखर चंद्रशेखर
पाहि मां. चंद्रशेखर चंद्रशेखर
चंद्रशेखर रक्ष मां.
मत्तवारणमुख्यचर्मकृतोत्तरीयमनोहरं पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहं देवसिन्धुतरङ्गसीकरसिक्तशुभ्रजटाधरं
चंद्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः. चंद्रशेखर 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 पाहि मां. चंद्रशेखर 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 रक्ष मां.
यक्षराजसखं भगाक्षहरं भुजङ्गविभूषणं शैलराजसुधापरिष्कृतचारुवामकलेवरं क्ष्वेडनीलगलं परश्वथधारिणं मृगधारिणं
चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः. चन्द्रशेखर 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 पाहि मां. चन्द्रशेखर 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 रक्ष मां.
कुण्डलीकृतकुण्डलेश्वरमण्डलं वृषवाहनं नारदादिमुनीश्वरस्तुतवैभवं भुवनेश्वरम् अन्धकान्तकमाश्रितामपरपादपं शमनान्तकम्
चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः. चन्द्रशेखर चन्द्रशेखर पाहि मां. चन्द्रशेखर चन्द्रशेखर शेखर रक्ष मां.
चन्द्र भेषजं भवरोगिणामखिलापदामपहारिणं दक्षयज्ञविनाशनं त्रिगुणात्मकं त्रिविलोचनं भुक्तिमुक्तिफलप्रदं सकलाघसङ्गनिबर्हणं
चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः. चन्द्रशेखर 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 पाहि मां. चन्द्रशेखर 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 रक्ष मां.
मृत्युभीतमृकण्डसूनुकृतस्तवं शिवसन्निधौ यत्र कुत्र च यः पठेन्न हि तस्य मृत्युभयं भवेत्. पूर्णमायुररो
चन्द्रशेखर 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 रक्ष मां. चन्द्रशेखर
रक्ष मां, चन्द्रशेखर रक्ष मां. दिवे एका बाजूला ठेवून द्या. या सगळ्यांना मंत्र इकडनं सुरुवात. त्रिदर्पदलने संसार दक्षो भव श्री विष्णो फलकर्मपूजन सर्वोपकारी
ते सशैलवनकाननं
तावत्तिष्ठति मेदिन्याः सन्ततिः पुत्रपौत्रिकी देहान्ते परमं स्थानं यत्सुरैरपि दुर्लभं ततः. कल्याणं चिन्तितं कार्यं चिन्तितार्थमनोरथाः देवद्विजप्रसादेन सर्वे अर्था भवन्तु ते. चिन्तितमनोरथफलसिद्धिरस्तु. दीर्घायुष्यमस्तु. शरीरे आरोग्यावाप.
आत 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 जाऊन दे.
बबन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.